इतिहास माझ्या राजाचा भाग पहिला. शिवजन्माची पूर्वपीठिका. जन्म माझ्या राजाचा. 16व्या शतकाच्या अखेरीचा काळ. महाराष्ट्राचं आकाश मुघल, आदिलशाही आणि निजामशाहीच्या धुक्यांनी झाकलेलं होतं. एका बाजूला धर्माचं पतन, दुसऱ्या बाजूला सामान्य जनतेचे हाल. राजे मात्र अनेक होते, पण जनतेचं राज्य मात्र नव्हतं. अशा अंधाऱ्या काळात उभा राहिला एक तेजस्वी सरदार, शहाजीराजे भोसले. शूर, कुशल आणि दूरदृष्टी असलेला योद्धा. मुघल आणि आदिलशाही या दोघांशी राजकारणासाठी युती करत मराठ्यांना सत्ता आणि प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी झटणारा नेता. आदिलशाहीच्या दरबारात उच्च पदावर कार्यरत असताना मन मात्र स्वराज्याच्या स्वप्नाने झपाटलेलं. आणि त्याच्याजवळ होती एक असामान्य स्त्री, जिजाबाई. धर्मनिष्ठ, कणखर आणि ध्येयवेडी. त्यांच्या अंतःकरणात एकच स्वप्न, हिंदवी स्वराज्य. माझा पुत्र मोठा राजा व्हावा, धर्माचं आणि प्रजेचं रक्षण करावा, अशी प्रखर आर्तता त्यांच्या नजरेत होती. शहाजीराजे युद्धावर असत आणि म्हणून जिजाऊ शिवनेरी किल्ल्यावर स्वाभिमानाने आणि श्रद्धेने एकटी राहून ध्येय, धर्म आणि संस्काराची मशाल पेटवत होत्या. दररोज भगवंताची पूजा, गीतेचा पाठ, धर्मकथा, कारण त्यांच्या गर्भात वाढत होतं एक स्वप्न, स्वराज्याचं. शहाजीराजांना हे पूर्णपणे उमगलं होतं, माझ्या मुलाला तलवार मात्र मिळेल, पण त्याच्या मनगटात बळ देणारे संस्कार हे फक्त जिजाऊच देतील. आणि अखेर तो दिवस उजाडला. फाल्गुन वद्य तृतीया, शके 1551, 19 फेब्रुवारी 1630. शिवनेरी किल्ल्यावर गर्जना झाली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हा क्षण फक्त एका राजाचा नव्हता, तर तो होता स्वराज्याच्या तेजोमेघाचा उगम. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म म्हणजे मराठी माणसाचं अखंड स्फूर्तिस्थान, स्वधर्म आणि स्वदेश रक्षणार्थ एक आर्थिक व राजकीयदृष्ट्या सबळ स्वराज्य निर्माण करणारे सार्वभौम राजा, रयतेच्या प्रतिष्ठेचे उद्गाते, नवस्वप्नांची सृष्टी घडवणारे, शिस्तप्रिय, न्यायप्रिय, दूरदृष्टी असलेला जाणता राजा. यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा, बहुजनांचे आधारू असा श्रीमान योगी राजा. हा आहे इतिहास माझ्या राजाचा.